दीदीचा डबा वगैरे झाला, पण बघा हे द्राक्षे संपले होते, कारण यशला आणि दीदीला दोघांना पण आवडलेले हे द्राक्षे. सकाळी द्यायला होता, तर काल साहेबांनी रात्री पुन्हा आणले, ते फ्रीजमध्ये होते, आत्ता काढलेत मी. तर अशी पॅकिंग असते, अशीच पॅकिंग येते त्याला, पण खायला खूप छान आहे, एकदम मस्त लागतात खायला. तर आता ही साहेबांना नाश्ता देते, त्यांना फ्रूटचा नाश्ता. तर बघा आता 8:30 वाजले, दीदीचा डबा वगैरे सगळं गेलं, साहेबांना नाश्ता दिला, ते तिला सोडून आले आणि आता त्यांना नाश्ता वगैरे दिला, त्यांना फ्रूट दिलं आहे. मला करायचा नाश्ता, पण मला पहिली देवपूजा करायची आहे. आता आज स्वामींना अभिषेक वगैरे करायचा आहे, पहिली सगळी देवपूजा वगैरे करून घेते, मग जरा निवांत नाश्ता करते. तोपर्यंत मशीन पण होती माझी, दुसरी मशीन लावून दिली ती पण होती. देवपूजा झाली की दुसऱ्या कामांना लागते. तर चला भेटते आता सगळं इथलं आवरून मग. तर बघा तुम्हाला मी 8:30 वाजता भेटली होती, त्यानंतर खूप कामं करून घेतली. आता 10:15 वाजले, देवपूजा वगैरे सगळी झाली बघा, स्वामींना अभिषेक करून वस्त्र वगैरे दुसरे चेंज केली, दूध साखरेचा नैवेद्य ठेवून दिलेला आहे. फुलं वगैरे तर काय साहेब आणायला जात नाही, त्यांना वेळ नाही सध्या संध्याकाळचा, आणि दादरला मला संध्याकाळी जावं लागतं, वेळ नाही. सकाळचं पण दिदीला सोडावं लागतं, टाईम नसतो, संध्याकाळी पण गडबड चालली. 10:15 वाजेपर्यंत मी सगळे बाकीचे कामं करून घेतले. दुसरी एक मशीन लावलेली, ते कपडे सुकायला घातलेले, आता टाकून दिले. वातावरण खूप बेकार झालं आहे. यशची गोदडी आणि बाकीचे कपडे मी बाहेर टाकून दिलेत. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. बघ असा दूर झाला आहे नुसता काळोख आणि पाऊस यायचा पत्ता नाही, नुसती गरमी उगाचच विनाकारण असं वातावरण झालेत. आणि बघा मी काय कामं केलेत. ज्वारीचं दळण केलं, गावी जायचं आहे मला 2 दिवसांनी, तर म्हटलं दळण वगैरे अगोदर करून ठेवा, आल्यानंतर गडबड नको. ज्वारीचं दळण केलं आहे, गव्हाचं केलं आहे. 2-2 3-3 डबे न्यायला होत नाही म्हणून पिशव्यांमध्ये देते. हे गोणीमध्ये घालायचं, हे जास्त आहे, हे गोणीमध्ये घालायचं आहे. हे आपले गावचे जुने गहू होते आणि आता ह्या वर्षी पण तुम्हाला बोलले पहिले मी की 4 क्विंटल गहू घेऊन ठेवले, ते आणायचे. आता ज्वारी यशला लागते म्हणून ज्वारीचं गहू. आणि हे आपल्या चक्कीमध्ये बघा मी ही डाळ दळून घेतली, एवढा पूर्ण 5 किलोचा डबा हा भरला आहे. तर इतकी डाळ मी आता दळून हे पीठ फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे पावसाचं मला डाळ दळायला होत नाही. एवढा हा 5 किलोचा डबा आहे आपला याच्यामध्ये. आणि ही विकत आणली होती डाळ मी गावी, आता सासूबाईंनी डाळ वगैरे करून ठेवली, पण ती आणेल कधी, मी दळेल कधी, पावसाचं वातावरण चालू झालं आहे. एकदा डाळ नरम झाली की मग चक्कीमध्ये होत नाही, तर त्यामुळं मी इथंच आणलेली. 3 किलो विकत आणली होती आणि थोडीशी घरात अर्धासा किलो होती घरामध्ये, तेवढी दळून घेतली. म्हटले आता जाणारच आहे तर घेऊन येईल. आता एवढं पीठ हे मी सगळं बघा तुम्हाला सांगते, हे 2 डब्यांमध्ये भरून ठेवणार फ्रीजमध्ये, काही फ्रीजरला ठेवते वरती आणि काही फ्रीजमध्ये नॉर्मल. का तर त्याला असं काय पावसाच्या दिवसामध्ये असं हिरवं पडतं, खराब होतं पीठ.
म्हणून पाऊस चालू व्हायच्या आत नेहमी मी डाळ दळून ठेवते. तर आता हे सगळं भरते बघा, हे दळणं गोणीमध्ये घालून ठेवते. दुपारी साहेब येतील, डबा घ्यायला तेव्हा ठेवतील आणि पीठ वगैरे जे आहे ते मी भरून घेते डब्यांमध्ये. आणि आता तिकडे काय बनवायचं, थोडं उशिरा बनवणार का, तर कामाला ते ताई नाही आहे. मग मी अगदी 11 वाजता सुरुवात करेल. यशला जे काय बनवायचं असेल ते 11 वाजता सुरुवात केली तरी 12 वाजेपर्यंत सगळं जेवण होऊन जाते. बाकीचे एक्स्ट्राची कामं करून घेते. आता दळणं वगैरे केलं तर खाली पसार आहे, घाण आहेत, सगळं आवरून घेते. तर बघा आता 11 वाजले. तुम्हाला बोलले 11 वाजता किचनमध्ये सुरुवात करायची आहे. तर आता यशने फोन केला, मी येतोय पटकन मला बनवून ठेव. मी बोलले चालेल आरामात, आज काय ताई नाही काय नाही, माझं आरामात चालेल, पण ठीक आहे. आता आले किचनमध्ये. तर आता यशला बनवायची पनीरची भुर्जी. हे बघा, पनीर धुवून ठेवलं आहे, एक मोठा कांदा आणि एक टमाटा कापून घेतला आहे आणि कढई गरम व्हायला ठेवली, कारण तो यायचा म्हटल्यावर खूप घाई असते. थोडंसं तेल घातलं आहे, जराशी मोहरी आणि थोडंसं जिरं. लसूण वगैरे काही चालत नाही, कोथिंबीर पण नाही आवडत, पण मी टाकते थोडीशी चवीला. तर कांदा परतून घेते चांगला. आणि आज सुरीनेच कापलाय, फूड प्रोसेसरचा आज वापर केला नाही कारण पीठ नाही भिजवलं. कांदा टमाटा दोन्ही पण आता चांगलं परतून घेते. इथे आता अंदाजाने मीठ घालते मी एक चमचाभर, म्हणजे पटकन नरम होईल कांदा आणि टमाटा. चांगलं परतून घेते. कांदा टमाटा चांगला परतून झाला, कोथिंबीर कापून ठेवली ती टाकते. खूप वेळा दाखवली पनीर भुर्जी मी, पण आता बऱ्याच दिवसातून बनवते म्हणून दाखवते. थोडीशीच हळद घातली इथे, जरासा एव्हरेस्टचा गरम मसाला, आपले घरचं तिखट अर्धा चमचा, यशला तिखट नाही चालत जास्त म्हणून अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि ही थोडीशी जिरा पावडर आहे. मीठ अगोदर घातलं आहे मी. पनीर याने चांगलं खिसून घेते. हे बघा, याने सगळं असं खिसून घेतलं आणि चांगलं परतून घ्यायचं. फास्ट गॅसवर नाही, मीडियम गॅसवर. आता मीडियम केला, बारीक होता, मीडियम गॅसवर चांगलं परतून घेते. बघा बुर्जी झाली आणि तवा ठेवला भाकरीला. येतो एवढी गडबड करतो ना येऊन इकडे. हा पण तवा ठेवला, एक डोसा पण बनवून देईल म्हटले त्याला. ते बघ, कमी तेल असल्यामुळे कढईला चिकटतं, खूप कमी तेल लागतं याच्या जेवणाला. हे काढून घेते आणि पटकन एक भाकर बनवते, एक डोसा देते त्याला बनवून. तिकडे पण मी तवा ठेवला. मला दुसरी भाजी बनवायची, मी काही साहित्य काढलेलं, पण याची गडबड असते मध्येच. आता इथे थोडंसं तेल टाकते, एकदम थोडंसं, आणि यशला असं पातळसर एक डोसा बनवून देते.
तव्याला दिसत पण नाही तेल बघा. यशला जाडवाला डोसा नाही चालत, पातळ लागतो. यशला ज्वारीची भाकर आणि आम्हाला नंतर मी बाजरीची बनवणार आहे, कारण ज्वारीचं पीठ एवढंच राहिलंय. दळणं केलेत पण द्यावं लागेल. एकच भाकरीचं पीठ घेते आता. हे बघा यशाला यशचं हे ताट, ज्वारीची भाकर, एक डोसा, चटणी, काकडी, बीट आणि पनीर भुर्जी हे देते यशला आणि बाकीची कामं मी नंतर करते. हे बघा दिलं जेवायला. आज कधी आलात बघा, 11:30लाच आलाय, नाही तर 12:30ला येतो. तो जेवतोय तिकडं. आता इकडे माझा बघा हा गोंधळ पडला. आता हा आवरते पटापट. हे बघा आता त्याचं आवरून दिलं पहिलं आणि तीच कढाई ठेवली पुन्हा. आता म्हटले कशाला भांडे काढू, ती करपली आता खूप जीव घेणार आहे घासायला. तेल टाकते थोडंसं. बनवायची आहे दोडक्याची भाजी आणि दोडका कापून ठेवलाय, पाण्यात टाकून ठेवलेला. पहिलं तेच करायचं होतं, हा उशिरा येईल म्हणून तो लवकर आला. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, लसूण चेचून घेतलाय आणि कोथिंबीर, किंचित हळद घातली. आता चिमणी लावली, तुम्हाला चिमणीचा आवाज येत असेल. एक चमचा भरून काश्मीरी पावडर आणि जे आपलं घरचं तिखट आहे एक चमचा काय घरचं तिखट. आणि ह्या दोडका मी कापून सालं काढून घेतले आणि कापून घेतलाय. अंदाजाने एक चमचा भरून मीठ घातलंय. पाणी घालते, अर्धा तांब्या पाणी टाकते यामध्ये. आता यावर झाकण नाही ठेवणार, झाकण ठेवलं सगळं तेल उडतं, मग आता झाकण नाही ठेवणार आहे मी. हे बघा मी यात शेंगदाणे घेतलेत वाटायला, थोडंसं लसूण आणि हे थोडंसं जिरं, हे पाणी घालून वाटून घेणार आहे बारीक एकदम. हे बघा दोडका शिजायला घालून दिलेलं मी आपलं आणि दुसरे कामं करत बसले. दोडका छान शिजलाय आता. आणि चण्याची डाळ मी कुकरला शिजून घेतली, एकदम छान अशी शिजून घेतली. यशला आवडते अशी भाजी, आता जरी नाही खाली तरी संध्याकाळी खाईन तो. साहेबांना पण आवडते डाळ घातलेला दोडका. आणि शेंगदाणे, थोडंसं लसूण आणि जिरं मी बारीक करून घेतलं मिक्सरला.
शेंगदाणे घातल्यानंतर कलर चेंज होतो, काही हरकत नाही, असू द्या. थोडंसं हे धुवून घेते मिक्सरचं भांडं आणि अर्धा ग्लास पाणी, थंडच पाणी आहे कारण बाजरीच्या भाकरीवर खायचं आहे म्हटलं थोडंसं पातळ पाहिजे. हे उकळत आहे आता इकडे या साईडला ठेवते आणि इकडे दोन भाकरी बनवून घेते बाजरीच्या साहेबांना आणि मला. आणि आता मी सकाळी डोसा खाल्लाय, आता मला भाकर खावं लागणार. हे बघा भाकरी वगैरे माझं करून झालं इकडे. आणि कुकरमध्ये थोडंसं हे राहिलेलं होतं पीठ, बिना मिठाचं मला काढून ठेवायचं होतं, तर आता हे पीठ काढून घेतलंय. आता भांडी घासायला काढायची म्हटल्यावर हे सगळं मी आवरून घेते आणि हे पीठ बिना मिठाचं फ्रीजमध्ये ठेवते, मग पाहिजे तेव्हा दीदीला पुन्हा मी बनवून देऊ शकते. आता सगळं मला किचन आवरायचं आहे, इथे खूप गोंधळ आहे. भाजी उकळते तिकडे काढून घेते आणि सगळं आवरते, नंतर तुम्हाला भेटते. जेवणाचं वगैरे झालं आहे सगळं आवरून आणि ही संध्याकाळच्यासाठी भेंडी धुवून ठेवली. म्हटले जरा सगळं पाणी चांगलं व्यवस्थित झालं तर चिकट वगैरे होत नाही. आणि यामध्ये ही मटकी भिजवली बघा, मोडाची मटकी बनवायला. आता हे संध्याकाळी चाळणीमध्ये ओतून ठेवलं आणि छान मोड येतील मग त्याला, कारण गावी जायचं पण आहे, एखादी भाजी एक्स्ट्रा ठेवा म्हटले आणि मी गावी गेल्यावर पण थोडंसं एक्स्ट्रा पण पाहिजे. तर हे झालेत बघा, भेंडी धुवून ठेवली, पाणी सुकतंय. तर बघा माझं झालं ते सगळं आवरून. इथे दोडक्याची भाजी काढून ठेवली आणि यामध्ये रात्री फ्राय भात बनवलेला फोडणी जातो, पनीरची भुर्जी आहे, थोडीशी चटणी आहे आणि दादाचा मित्र आला त्याला पुन्हा दोन डोसे बनवले आणि बाजरीची भाकर साहेबांना मला बाजरीची भाकर बनवली. हे आता असं आहे आजचं जेवण. हे बघा हे सगळं आवरले, चक्कीमध्ये पीठ दळलेलं, हे भांडं वगैरे घासून आता तिकडे उन्हामध्ये ठेवते. हा तांदळाचा डबा रिकामा झाला ते पण घासले. आणि बघा एवढा भांड्यांचा पसारा, इडलीचा कुकर वगैरे होता, इडलीचा म्हणजे जे पीठ वाटून ठेवले ते सगळं खूप पसारा होता आज. सगळं आवरलं आहे, झालं आहे आता हे सगळं. तर आता वाजले 1:45, दुपारचे 1:45 वाजले आणि माझं आता सगळं आवरलं आहे. ठीक आहे, चालेल. आता या व्हिडिओला इथं थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.